ही निवडणूक ठरू शकते महाराष्ट्रातील राजकीय करिअर घडवणारी आणि बिघडवणारी निवडणूक. राजकारणात कधीही कुणी संपत नसतं हे काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेलं निरीक्षण आहे. संपण्याच्या वा संपवण्याच्या वल्गना कायम विरोधी बाजूंनी एकमेकांवर केल्या जातात, पण त्यात राजकीय अभिनिवेश वगळता इतर काही तथ्य असतं असं नाही. आणि असं असलं तरीही काही निवडणुका या कारकिर्दी घडवणाऱ्या वा कारकीर्द बिघडवणाऱ्या असतात. त्यांच्या निकालाचा परिणाम पुढच्या काही काळ हा या कारकिर्दीचं जे राजकारण असतं त्याला एक उंचीवर नेऊन ठेवणारा असतो किंवा अगदी काळ मागे घेऊन जाणारा असतो. त्या निकालानं काहींची कारकीर्द झाकाळून निघते तर काहींची कारकीर्द झाकोळून जात आहे. शिखरावरचा असो वा पायथ्यावरचा, तो काळ किती लांबीचा असेल कुणालाही भाकीत वर्तवता येणं शक्य नाही. 1977च्या निवडणुकीनंतर इंदिरा गांधींचं उदाहरण सतत समोर येतं. आणीबाणीनंतरच्या निवडणुकांमध्ये इंदिरा गांधींना अशा पराभवाला सामोरं जावं लागलं की त्या आता संपल्या आहेत अशी विधानं अनेकांनी केली. पण त्यानंतर अवघ्या 2.5 वर्षात बदललेल्या राजकीय स्थितीने इंदिरांना पुन्हा सत्तेवर आणून ठेवलं. बदलाचं वारं वाहत असतं, ते कधी एखाद्या व्यक्तीपाशी पोहोचतं एवढाच प्रश्न असतो. चालू असलेली निवडणूक देशाची असली तरीही महाराष्ट्रासाठी ती अशी अनेक वैयक्तिक कारकिर्दीसाठी निर्णायक ठरणारी आहे की या निकालाला, या निवडणुकीला सामोरं जाण्याअगोदर महाराष्ट्रात जे गेल्या 5 वर्षात राजकारण घडलंय त्याची पार्श्वभूमी त्याला नक्कीच आहे. कधी काळी अकल्पनीय वाटणाऱ्या आघाड्या झाल्या, पक्ष फुटले, कुटुंब दुभंगली, निवडलेल्या लोकप्रतिनिधींनी सहज निष्ठा बदलल्या, प्रदीर्घ न्यायालयीन लढाया झाल्या, पण न्याय झाला का याबद्दल शंका मात्र कायम आहे. आणि त्यात मतदारांची फाटाफूट झाली आहे. मतदारांच्या मानसिकतेवरती देखील त्याचा परिणाम झालेला दिसतोय. ही जी काही अशी अभूतपूर्व राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे त्यात पूर्वीची प्रस्थापित राजकीय गणितं गावोगावी बदलली आहेत. त्यामुळे नेमकं भविष्यात काय घडेल हे सांगणं मुरलेल्या व्यक्तीलाही अवघड जात आहे. पण ही निवडणूक महाराष्ट्रातल्या काही नेत्यांच्या कारकिर्दीतली टर्निंग पॉइंट ठरेल अशी स्थिती आता या प्रकरणात समोर येते आहे. सगळ्यात आव्हानात्मक स्थिती त्यांच्या व्यक्तिगत राजकीय कारकिर्दीत असणार असं सांगितलं जातं आणि त्यावरून ही निवडणूक त्यांच्यासाठी काही घडवणारी अथवा बिघडवणारी ठरू शकते. महाराष्ट्रातल्या काही नेत्यांच्या कारकिर्दीतली ही निवडणूक टर्निंग पॉइंट ठरेल अशी देखील स्थिती सध्या निर्माण झाली आहे. ज्या प्रकारची आव्हानात्मक स्थिती त्यांच्या व्यक्तिगत राजकीय कारकिर्दीत आलेली आहे त्यावरून ही निवडणूक त्यांच्यासाठी काही घडवणारी अथवा बिघडवणारी ठरू शकते. ते कसं हे आपण पुढे बघूयात.
तर एका निवडणुकीने कायमस्वरूपी काही बदलत जरी नसलं तरी अशा निवडणुका आहेत ज्यात बरंच काही वैयक्तिक पातळीवरती पणाला लागलेलं असतं आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 7 महत्त्वाच्या नेत्यांच्या समोर या निवडणुकीतल्या यशापयशाने काय वाढून ठेवलंय याचा अंदाज घेणं हे क्रमप्राप्त ठरतं. सगळ्यात सुरुवातीला विचार करूयात उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. उद्धव ठाकरे त्यांच्या राजकीय कारकिर्दीतली सर्वात महत्त्वाची निवडणूक लढतात. ठाकरेंसाठी ही निवडणूक अनेक गोष्टींनी सिद्ध करण्याची लढाई आहे. ज्या प्रकारे ते या निवडणुकीत उतरले ते पाहता त्यांनाही याची जाणीव झालेली दिसते. शिवाय जे शिवसेनेसोबत घडलं त्याबद्दल ठाकरेंना असलेली सहानुभूती ही जाणवणारी होती. पण केवळ तिथेच न थांबता त्यानंतर नव्या पक्ष बांधणीपासून ते न्यायालयीन लढाईपर्यंत आणि नवे उमेदवार शोधण्यापासून ते इंडिया आघाडीत जाईपर्यंत उद्धव ठाकरे यांनी एका त्वरेने पावलं उचललेली आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे त्यातून दिसून येतं. या निवडणुकीत त्यांचा इतिहास, वर्तमान आणि भविष्य जणू सगळंच पणाला लागलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना त्यांच्याकडे सोपवणं हा इतिहासातला निर्णय योग्य होता. वर्तमानात आजही शिवसेना आणि शिवसैनिक त्यांच्या बाजूने आहे आणि ते स्वतः आणि आदित्य ठाकरे हेच शिवसेनेचं भविष्य आहे हे त्यांना आता सिद्ध करायला लागणार आहे. न्यायालयाच्या निर्णयाच्या बाजूने लागलेला नसताना, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांचा निकाल विरोधात गेला असताना निवडणुकांच्या मैदानात त्यांची बाजू ठाकरेंना सिद्ध करून दाखवायची आहे आणि तेही पंतप्रधान मोदींपासून बूथपर्यंत असलेली भाजपची यंत्रणा, महायुतीतले सगळे पक्ष, स्वतःच्या पक्षातले विरोधात उभे असलेले एकेकाळचे स्वकीय हे सगळे समोर असताना करून दाखवायचं आहे. तर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा जणू एक हाती आपल्याकडे घेतल्याचं चित्र आहे. तेच विरोधकांचा मुख्य चेहरा आणि आवाज महाराष्ट्रात आहे. त्यांच्या सभांना मोठी गर्दी झाल्याचं आपण पाहिलं, लोकांकडून प्रतिसादही मोठ्या प्रमाणात मिळाल्याचं पाहिलं. या निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना लढवत असलेल्या एकूण 21 जागांपैकी निम्म्या किंवा त्याहून अधिक जागांवर त्यांना यश मिळालं तर ते सद्य परिस्थितीत ठाकरेंसाठी मोठा विजय असेल आणि ते एक मोठं यश असेल. आणि जे आरोप त्यांच्यावरती शिवसेना न टिकवू ठेवण्याचे होत आलेले आहेत त्याला प्रत्युत्तर ते असेल असं बोललं जातं. कोणताही निकाल ज्याला यश म्हणून संबोधता येईल तो जर उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला आला तर ज्या परिस्थितीत त्यांनी त्या मिळवला ते पाहता महाराष्ट्राच्या राजकारणातला आणि राजकीय परिस्थितीतले ते एक नायक ठरतील. पण त्या उलट जर घडलं, अपेक्षित यश मिळालं नाही तर जे आरोप त्यांच्यावर होतात की हिंदुत्व सोडल्यापासून ते शिवसेनेला चुकीच्या वाटेवर नेल्याचे, ते सगळे जनाधार सिद्ध न झाल्याने त्या बंडखोरांनी विरोधकांच्या आरोपांना पुष्टी मिळेल. शिवसेना परत आपल्या ताब्यात पूर्णपणे घेण्याचा त्यांचा प्रयत्नांना देखील खीळ बसेल. काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह नवा राजकीय डाव जो त्यांनी मांडला आहे तो कसा टिकाऊ धरू शकेल हे प्रश्न असतीलच. पण त्यांच्या शिवसेनेसह आदित्य ठाकरेंच्या पुढच्या राजकीय भवितव्यासाठी तो अडथळा देखील निर्माण होऊ शकतात. त्यामुळे निवडणूक उद्धव ठाकरेंच्या कारकिर्दीतली निर्णायक आहे. तर बघूयात एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीलाही ही निवडणूक टर्निंग पॉईंट ठरू शकते. कायम उद्धव ठाकरेंचे मुख्य सहकारी म्हणून वावरणारे शिंदेंनी नुकतंच बंड केलं तर प्रत्यक्ष शिवसेनेवर दावाही केला. निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष इथली लढाई शिंदे जिंकले असले तरी शिवसेनेवरचा दावा तिथेच पूर्ण होत नाही. शिवसेना हा मुख्यतः भावनेवर चालणारा पक्ष आहे. ठाकरे हे कायम त्याच्या केंद्रस्थानी असतात आणि त्यामुळेच बहुसंख्य आमदार आणि खासदार आपल्यासोबत असले तरीही शिवसैनिकही आपल्यासोबत आहेत हे शिंदेंना या निवडणुकीत सिद्ध करून दाखवायचं. त्यावरच त्यांच्या नजीकच्या भवितव्याचा अनेक गोष्टी या अवलंबून असणार आहेत. शिंदेंना महायुतीच्या वाटाघाटीत काही जागा सोडाव्या लागल्या, तरीही काही जागा त्यांनी शेवटपर्यंत नेटाने बोलणी करून चालू ठेवून पदरात पाडून घेतल्या. पण या जागांवर यश मिळवणं हे शिंदेंसाठी अनेक दृष्टींनी आवश्यक आहे. आपण केवळ भाजपच्या इशाऱ्याने आणि पाठिंब्यावर अवलंबून नाही आहोत, तर ठाकरेंसारखंच शिवसेनेचं नेतृत्वही करू शकतो हे याच निवडणुकीतून त्यांना सिद्ध करावं लागणार आहे. जो मार्ग राज ठाकरे व नारायण राणेंनी पत्करला नाही तो शिवसेनेवर दावा सांगण्याचा मार्ग शिंदेंनी पत्करला. म्हणून ही निवडणूक त्यांच्या कारकिर्दीतली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे. जर यश मिळालं तर शिंदेंच्या बाजूने शिवसैनिक आणि मतदार हे उभे राहतील आणि त्यांचं हे यश सिद्ध करून टाकेल. त्यांचं राजकारण केवळ ठाण्यापुरतं मर्यादित नसून ते राज्यभर राजकारण करू शकतात हे देखील लोकांना दिसेल. त्यांच्याबरोबर बंड करून बाहेर पडलेले आमदार जे अधूनमधून नाराजी व्यक्त करत असतात त्यांच्यावरही वचक त्यांना ठेवता येईल. भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यामध्ये देखील शिंदेंच्या नेतृत्वाबाबत स्पष्ट संदेश जाईल. सध्या आणि आगामी लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाचा दावा बळकट त्यांचा होईल.
शिंदेंच्या झालेल्या प्रतिमेसाठी या निवडणुकीतलं यश अत्यावश्यक आहे, कारण त्या प्रतिमेवरच त्यांचं पुढचं राजकारण अवलंबून आहे. दुसरीकडे जर त्यांना अपयश आलं तर जास्त जागा जिंकता आल्या नाहीत तर एका प्रकारे शिवसेना कुणाची या प्रश्नाचं मतदारांच्या न्यायालयातलं ते उत्तर मानलं जाईल. शिंदेंच्या नेतृत्वावर त्यांच्यासोबत गेलेल्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होऊन अजूनही रोखून ठेवलेलं आणि परतीचे मार्ग उघडले जातील. शिवाय भाजपच्या त्यातही केंद्रीय नेतृत्वाच्या नजरेत शिंदेंचं महत्त्व किती हे देखील निवडणूक ठरवेल. आवश्यक यश मिळालं आणि नाही मिळालं तर ते कमी होईल. विधानसभेसाठी नव्या पर्यायांचा विचार सुरू करावा लागेल. अजित पवार, देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असलेल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या आव्हानांना शिंदेसमोर मोठं आव्हान उभं करता येईल. एकंदरीतच काय तर एकनाथ शिंदेंच्या कारकिर्दीसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. पुढचं नाव आहे अजित पवारांचं. एकनाथ शिंदे नंतर सध्याच्या राजकारणात धक्कातंत्र वापरून आपल्या राजकीय कारकिर्दीला वेगळं वळण दिलेलं आहे ते अजित पवारांनी. आपल्या काकाविरुद्धच्या बंड करून त्यांनी भाजपसोबत मैत्रीची वेगळी चूल मांडली. काहींचा पाठिंबा मिळाला तर काहींचा रोष मिळाला. त्यामुळेच आपला स्वतंत्र जाण्याचा मार्ग अजित पवारांनी या निवडणुकीत पणाला लावला. तर मंडळी, अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे यांच्यासमोर बारामतीच्या निवडणुकीत विरोधात उभ्या राहिल्या. कुटुंबातली नाती देखील पणाला लागली आहे. शरद पवारांच्या विरोधात पहिल्यांदाच वेगळं जाऊन स्वतंत्र राजकारण आणि स्वतंत्र राजकीय चूल मांडणारे अजित पवार आणि अजित पवारांचं राजकीय भविष्य या निवडणुकीच्या निकालावर अवलंबून असणार आहे. शिंदेसारखंच या निवडणुकीच्या निकालाने हे सिद्ध देखील होईल की अजित पवारांचा आणि त्यांच्या बंडांचा राष्ट्रवादीवर दावा सांगण्याच्या निर्णयाला जनाधार आहे किंवा नाही. अजित पवार त्यांच्या चिन्हावर चारच जागा लढत आहेत, पण तिथलं यश निर्भळ असेल तर राष्ट्रवादीची पुढची पिढी त्यांच्या बाजूला आहे असा संदेश जाईल. अजित पवारांची पक्षांतर्गत ताकद देखील नेमकी किती आहे ते यावरून समजेल. या जागांवर मिळालेल्या यशावर विधानसभेतलं भवितव्य देखील अवलंबून असणार आहे. पण या थोडक्या जागांवरही अजित पवारांना अपयश आलं तर त्याचा परिणाम त्यांच्या कारकिर्दीवरच होईल. शरद पवारांशिवाय त्यांचं अस्तित्व काय या विरोधकांच्या प्रश्नाला ते एका प्रकारे उत्तर असेल. अजित पवारांसोबत गेलेले आमदारही भविष्याच्या विचारात मग्न होऊन जातील. मुख्य म्हणजे भाजपा नेतृत्वाच्या लेखी अजित पवारांचं महत्त्व किती राहील हे या निवडणुकीच्या अपयशानंतर ठरेल. त्यावरून महायुतीतलं त्यांचं स्थान, मुख्यमंत्री पदावरचा त्यांचा दावा हे सगळंच अवलंबून असणार आहे. त्यासाठी राजकीय कारकिर्दीला आजवरचा सर्वात महत्त्वाचा निर्णय या निवडणुकीत पणाला लागलेला आहे असं सांगता येईल.